नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती ग्राउंडला गेल्यानंतर मोफत राहण्याची व जेवणाची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संचालक विठ्ठल कांगणे सर यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कळवले आहे की वीस जानेवारीपासून जी पोलीस भरती चालू होत आहे त्या पोलीस भरतीच्या ग्राउंडसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना विठ्ठल कांगणे सर यांच्याकडून मोफत राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तिथे जर तुम्हाला काही अडचण आली तर त्या संदर्भात सरनी स्वतःचा फोन नंबर देखील दिलेला आहे. आता तुम्ही संपूर्ण पोस्ट पाहू शकता की स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी परभणी परभणी पोलीस भरतीसाठी येणाऱ्या मुला मुलींची राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था आणि ही जी व्यवस्था आहे त्याचं ठिकाण आहे लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय परभणी. या ठिकाणी पोलीस भरतीसाठी येणाऱ्या मुलांची व मुलींची राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था सरने केलेली आहे. विठ्ठल कांगणे सर हे खऱ्या अर्थाने नेहमीच विद्यार्थ्यांच्या अडचणीच्या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी धावून जातात, कारण की मागील पोलीस भरतीच्या वेळेससुद्धा सरांनी अशीच व्यवस्था परभणी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी केली होती. आता जे बाकीचे जिल्हे आहेत तेथील स्थानिक नेत्यांनी पुढे आलं पाहिजे व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी केली पाहिजे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.